वसूल करण्यासाठी रोज हप्ते घेणार नाही का तू? बर, काय विषय तुझा?
अ, सर, अ, माझ्या वडिलांनी अ, पो- पोलीस खात्यात नोकरी लावतो म्हणून जिलानी पाशा पठाण या व्यक्तीला अ, पैसे पैसे भरले होते सर.
पोलीस खात्यात नोकरीला लावण्यासाठी तुझ्यासाठी.
नोकरी लावतो. हां, माझ्यासाठी सर.
तुझं शिक्षण किती झालंय?
बी कॉम झाले सर, ग्रॅज्युएशन.
बी कॉम झालंय.
हां.
लातूरमधनच केलं.
अ, हां सर, लातूर.
आणि पोलीस भरती म्हणजे पोलिसांना मध्ये नोकरी लावतो, कोणत्या पदावर? बी कॉम झालंय.
ग्रॅज्युएशन पी एस I पदावर बोललो होतो.
लातूर पी एस I पदावर नोकरी लावण्यासाठी किती पैसे घेतले?
अ, हां सर. बारा लाख रुपये.
बारा लाख रुपये तुझ्या वडिलांनी भरले.
बारा लाख रुपये. माझ्या वडिलांनी.
वडील काय करतात तुझे?
ट्रक ड्रायव्हर आहेत सर.
ट्रक ड्रायव्हर आहेत.
Yes sir. ते ॲक्च्युली माझे मामा एक्सपायर झाले होते, त्यांच्या इन्शुरन्सचे थोडे पैसे आले होते, त्या ते ते मग अ, आमच्यापाशी होते, त्यामुळं.
ते पैसे इन्शुरन्सचे पैसे कोणाचे?
अ, मामाचे माझ्या.
मामाचे. ते तुमच्याकडे आले होते.
मामा, हां, म्हणजे आले होते म्हणजे अ, मामी पैसे आले होते, त्यांना मागून आम्ही घेतले होते.
बारा लाख रुपये.
हां.
मला एक सांग, तुझ्या वडिलांना पैसे म्हणजे तो माणूस भेटला कुठे? लातूरचाच माणूस होता?
अ, हळे हंडरगुळीचा आहे सर.
हा,
हळे हंडरगुळी म्हणून एक गाव आहे लातूरपासून एक अ, सर, तो मुंबईमध्येच अ, अ, ह्याच्यामध्ये फिल्म इंडस्ट्रीमध्ये आहे असं बोलतोय तो.
ते काय करतात? फिल्म इंडस्ट्रीमध्ये.
हां.
मग तुम्हाला काय पिक्चर मधली वर्दी देणार होता का पोलिसांची? पिक्चर मध्ये शूटिंग मध्ये जी पोलिसांची वर्दी असते ती देणार होता का?
नाही सर, तो तो बोलला की हां हां.
मग रिअल मध्ये पोलीस मध्ये तुला भरतीसाठी पैसे, मग तू त्यासाठी ट्रेनिंग घेतलं का? एक्झाम दिली? पोलिसांची एक्झाम दिली?
एक्झाम दिले सर, पी पी एस आयची इथंच मुंबईलाच एक्झाम होती, त्याने अ, अ, हा दिलो.
तू दिली होती का एक्झाम? कोणत्या बॅचला, कधी, कोणत्या वर्षी दिली होती?
दोन हजार एकवीसला सर.
दोन हजार एकवीस ला.
हां, चार सप्टेंबर.
रिझल्ट काय आला त्याचा?
नाही सर, फेल आला, चांगली स्कोरिंग नाही झाली.
फेल आला, फेल झालास तू.
हां, फेल झाला. तो तो बोलला होता की हां.
ऐक, दोन हजार एकवीस ला रिझल्ट सावकाश मध्ये जरा हळूहळू घे ना. तू फेल झाला परीक्षेमध्ये, मग
मग ऍक्च्युली आमचं त- त्या त्या जिजेल आणि पाशा पठाणने त्यानं काय बोललं होतं की फॉर्म भरा, पेपरला जा, ति- तिथं गेल्यानंतर माझे अ, ओळखीचे वगैरे आहेत, माझी सेटिंग आहे आणि तुम्ही ऑटोमॅटिकली पास पास होऊन जाल.
पण ते शूटिंगचं काम करतात ते लोक.
हां, जिलानी पाशा पठाण ते ते त्याचं नाव आहे सर.
काय करतात पाशा आणि
तो खरं तर अ, आता आता फिल्म इंडस्ट्रीमध्ये घुसायचा प्रयत्न करताय, कुठले तर बँगॉली फिल्म बनणार आहे असं असं कळालं.
मग कोणी आयडिया दिली ही बारा लाख भरण्याची? तू दिली वडिलांना?
नाही सर, अ, गावातला एक माणूस आहे, अ, त्याचा छोटासा धाबा आहे.
मग तुझे वडील तर ट्रक ड्रायव्हर, तुला स्वतःला असं वाटत नाही का माझे वडील एवढी मेहनतीने ट्रक ड्रायव्हर आहेत, मी बारा लाख रुपये खर्च करून?
हां सर, सुरुवातीला मला ह्या गोष्टीचं तेवढं अ, हे नव्हतं, म्हणजे माहित नव्हतं. नंतर नंतर अ, पैसे भरल्याच्या नंतर मला असं समजलं.
बघ, पोलीस डिपार्टमेंटमध्ये मोठ्या मोठ्या ज्या ट्रान्सफर होतात त्या पैसे देऊन होतात, हे तर जग जाहीर आहे.
हां सर.
पण जर तू फेल झाला असशील आणि जर तू त्यासाठी जर तरी पण तुला परत एक्झाम नाही द्यायचे, तुला बारा लाख रुपये भरून तुला डायरेक्ट पी एस I म्हणून कोणी घेणार का?
अ,
तुमची बुद्धी का चालत नाही?
सर, ऍक्च्युली काय झालं होतं,
काय झालं माहितीये का की यांची एकेकाची अशी ज्यावेळी मी विषय ऐकतोय मी चक्रावून जातोय की पोलीस डिपार्टमेंटमध्ये डायरेक्ट सब इन्स्पेक्टर या पदावर नोकरीसाठी बारा लाख रुपये देणं, याने तर ती एक्झाम दिली होती, एक्झाम मध्ये फेल झाला, स्कोर चांगला नाही, मग कोणीतरी शूटिंग करणारी दोन माणसं त्याला ती वर्दी जी काय जी पिक्चर मध्ये वर्दी दाखवली जाते ती वर्दी बारा लाखामध्ये देणार होता आणि यांनी त्याच्यावर विश्वास ठेवला. त्याला ती वर्दीमध्ये मी डायरेक्ट तुला मुंबईमध्ये निवड करून देतात म्हणजे. आणि पुन्हा एकदा तेच सांगतोय की मराठी माणसं या साध्या साध्या गोष्टींचा विचार करत नाहीत आणि नोकरीला पैसे देण्यासाठी आता पोलीस डिपार्टमेंट असू दे, आरबीआय असू दे, प्रत्येक ठिकाणी असे मूर्खपणा करून बसतात. आणि ते पैसे आता तुझं असं म्हणणं आहे मी तुला काढून द्यायचे,
सर तो सापडत नाही, तो मुंबईमध्येच असतो.
तू सापडत नाही. अरे पण तुम्हाला म्हणजे मला काय तुम्हाला म्हणजे तुम्हाला मी आता तुमचा सत्कार करू, तुला मी हार घालू, तुझ्या वडिलांना ड्रायव्हर आहेत ते राजा, का पैसे भरले तू?
नाही, मी नाही भरले सर, व- व- वडिलांनीच केलेत काहीतरी नोकरीचे.
अरे तुझ्यासाठी केलं ना, तू सांगायला पाहिजे ना की मी अशी नोकरी करणार नाही ज्याच्यामध्ये मला पैसे द्यावे लागतील.
हां हां
म्हणजे तू नंतर किती भ्रष्टाचार करशील रे पोलीस डिपार्टमेंटमध्ये? बारा लाख वसूल करण्यासाठी रोज हप्ते घेणार नाही का तू? आज तू तुझे बारा लाख कसे वसूल करणार सांग? ज्या दिवशी तुला सब इन्स्पेक्टरची नोकरी लागेल चला तू चॉपरच घेऊन बसशील पोलीस डिपार्टमेंटमध्ये की मला माझे पहिल्यांदा बारा लाख रुपये वसूल करायचे आहेत. आणि हे फॅक्ट आहे. आज पण जेवढे पण पोलीस डिपार्टमेंट मधल्या खूप नामचीन लोक आहेत त्यांच्या चांगल्या कामामुळे राष्ट्रपती पदक मिळालं एकीकडे. मुंबई पोलीस म्हणजे आमचा अभिमान. पण मुंबईमध्ये हे सगळीकडे चालतं की एकदा एका हुद्द्यावरनं दुसऱ्या हुद्द्यावर जाण्यासाठी फार मोठ्या मोठ्या डील होतात, खूप करोडोंमध्ये व्यवहार होतात, त्यावेळी कुठे त्यांची चांगल्या ठिकाणी ट्रान्सफर मिळते. पण एकदम पाया जिथे तुला मेन पहिलीच नोकरी करायची पोलीस दलामध्ये तिथे फेल झालाय आणि तरी पण तुम्हाला बारा लाख रुपये भरायचे. माझ्यामते तू पोलीस नोकरी नको करू, कारण तुम्ही आहे ना ते लोकांना लुबाडणार नंतर. ते बारा लाख वसूल करण्यासाठी तू पन्नास लाखांच्या लोकांना म्हणजे जबरदस्ती आरोपी बनवाल तुम्ही. तर मला माझे पैसे वसूल करायचे, हे चुकीचे काम आहे.
सर, ॲक्च्युली मी आता गव्हर्नमेंट नोकरीमध्ये नाही ट्राय करत.
नोकरीला
I T I T company कंपनीमध्ये कोर्स केला आहे.
तू एक काम कर, तुमच्याकडे जेवढं घर विका, सोनं नाणं विका, शेती विका आणि तुम्ही पैशानेच सगळी कामं करा नोकरी लावण्यासाठी. कठीण आहे रे तुमचं. लोकांना म्हणजे जबरदस्ती आरोपी बनवा.
सर, वडिलाला कोणीतरी गावातल्या माणसाने सांगितलं.
अरे वडिलांना मग समजवायचं ना,
मला मला माहिती नव्हतं सर, हे पैसे दिल्याच्या नंतर मला मला सगळं.
वडिलांना घेऊन ये.
ॲक्च्युली मी आता वडील ड्राय ड्रायव्हर आहेत सर, ते अजून अजून
तुला काय माहित नाही तर मग वडिलांनाच घेऊन ये ना. अरे मग ड्रायव्हर असू दे ना, मग काय झालं, मी त्यांच्याशी बोलेन.
लाईनवर आहेत सर ते पूर्ण.
मग त्यांना यावं लागेल, वडिलांना यावं लागेल. तुला काय माहित नाही तर मला त्यांच्याकडनं ऐकू दे सगळं. तुला माहिती आहे I P S आणि I S अधिकारी लॅम आपल्याकडे एक उदाहरण आहे. आता तो बारावी फेल पिक्चर पाहिलास का तू? हा, मला त्यांना भेटायची खूप इच्छा आहे. त्यांनी तर ते दोन वेळा तीन दोनदा त्यांनी अटेम्प्ट केला होता, त्यात ते फेल झाले. आणि हा चार अटेम्प्ट होते ना, ते तीन मध्ये फेल झाले ना, ते तीन मध्ये फेल झाले आणि चौथ्यामध्ये ते हा लास्ट अटेम्प्टला ते पास झाले. म्हणजे त्यांनी काय केलं, त्यांचा आत्मविश्वास आणि कॉन्फिडन्स आणि इच्छाशक्ती ती कायम ठेवली आणि आज ते I S officer आहेत, आपल्या भारताचं नाव रोशन करतायत.
अशा माणसांचा तुम्ही एक आयडियल बनवलं पाहिजे. तुम्ही त्यांना तुम्ही आयडियल काय कोणाला बनवता? पैसा. जा, एक काम कर, मला जर मानत असशील तर पुन्हा आता जी एक्झाम आहे तुझा, अजून तुला पाच ते सहा वर्ष आहेत.
मानतो सर.
पाच सहा सहा वर्षामध्ये रो प्रत्येक वेळ अभ्यास कर आणि मेरिट मिळव. ज्या दिवशी मेरिट करून ज्यावेळी तू तिथे जाशील, त्या सगळ्या मेडिकलमध्ये फिजिकल टेस्ट, सगळ्या टेस्ट पूर्ण कर आणि वडिलांना दाखव की तुमचे बारा लाख गेले, काय हरकत नाही, पण आता मी पैसे देऊन पास नाही होणार. मी मुंबई पोलीस दलामध्ये स्वतःच्या मेहनतीने, स्वतःच्या जिद्दीने.